स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या काही दिवसात अनेक नवनवीन मालिका व कार्यक्रम सुरू होणार आहे. नुकताच पार पडलेल्या स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्यात एका नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली होती. या मालिकेचं नाव आहे Kon Hotis Tu Kay Zalis Tu. ही नवीन मालिका केव्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार हे या व्हिडिओमधून जाणून घेऊया. या नव्या मालिकेच्या माध्यमातून गिरिजा प्रभू व मंदार जाधव यांची जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रेक्षकांचे लाडके गौरी व जयदीप आता कावेरी आणि यशच्या रूपात प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहे. या मालिकेत गिरिजा मंदारसह सुकन्या मोने, वैभव मांगले, भाग्यश्री पवार, अमित खेडेकर, अमृता माळवदकर या कलाकारांच्या सुद्धा महत्त्वाच्या भूमिका आहेत. Kon Hotis Tu Kay Zalis Tu या मालिकेचा पहिला प्रोमो प्रदर्शित झाल्यापासून ही नवीन मालिका कोणत्या वेळेला प्रसारित केली जाणार याबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर वाहिनीने या मालिकेच्या प्रसारणाची अधिकृत वेळ व तारीख जाहीर केली आहे. Kon Hotis Tu Kay Zalis Tu ही नवीन मालिका येत्या 28 एप्रिलपासून रात्री 8 वाजता प्रसारित केली जाणार आहे. गिरिजाची नवीन मालिका सुरू झाल्यावर घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या दोन्ही मालिका त्यांच्या मूळ वेळेत म्हणजेच 7:30 आणि 8:30 यावेळी प्रसारित होण्याची शक्यता आहे. तर आता गिरिजा मंदारचं अवघ्या 3 महिन्यात कमबॅक होत असल्याने प्रेक्षकांना मालिकेकडून प्रचंड अपेक्षा आहे. त्यामुळे 28 एप्रिलपासून या मालिकेला कसा प्रतिसाद मिळेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर Kon Hotis Tu Kay Zalis Tu ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.